राजा होता बरं का, एक राजा. आणि त्या राजाने एक माकड पाळलं होतं. ते माकड त्याचं मित्र होतं. तो सगळ्या गोष्टी माकडाला सांगायचा, मला हे आणून दे, ते आणून दे. ते माकड सगळं आणून द्यायचं. मा राजा कुठे बागेत फिरायला गेला की माकड पण त्याच्याबरोबर असायचं. राजा पोहायला पाण्यात उतरला की माकड सुद्धा उतरायचं. एकदा काय झालं, राजाना राजाला झोपायचं होतं. मग राजाला काय, राजा माकडाला काय म्हटलं माहिती का, की आता मी झोपणार आहे, मला कोणाला त्रास द्यायला देऊ नकोस. माकड म्हटलं बरं. माकड बरं म्हटल्यानंतर ते माकडाने काय केलं, एक छोटीशी तलवार घेतली हातामध्ये आणि राजाच्या साईडला असं बसून राहिला. हा, आणि मग बसून राहिल्यानंतर अं, एक छोटीशी माशी आली, ती राजाच्या कपाळावर बसली. मग त्याने असं घुश केलं. असं करता करता ती एक माशी होती ना, ती राजाच्या बसली नाकावरती. यांनी काय केलं, तलवारीने ती माशी अशी उडवायला गेला तर राजाचं नाकच कापलं गेलं. आणि मग राजा ओरडत उठला. म्हणून आपण मैत्री सुद्धा चांगल्या व्यक्तीशी करावी. आपण विश्वास चांगल्या माणसावर ठेवावा. एखाद्या चुकीच्या माणसावरती मैत्री आणि विश्वास ठेवू नये. बाय.